मित्रो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीची शतप्रतिशत हवा होती. महायुतीला महाराष्ट्र शतप्रतिशत अनुकूल होता आणि याच अनुकूलतेमुळे देवेंद्र फडणवीसांना एक प्रकारचा आत्मविश्वास होता, किंबहुना अति आत्मविश्वास होता आणि याच आत्मविश्वासाच्या बळावर त्यांनी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन अशी जणू काही गर्जनाच करून टाकली होती. परंतु प्रत्यक्षात देवेंद्र फडणवीस तर आले नाहीतच, शिवाय त्यांच्या पक्षाला सुद्धा सत्ता गमवावी लागली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कुणाच्याही धानीमनी नसताना अगदी विधिमंडळाचे सभासदसुद्धा नसलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले होते आणि त्यानंतर सुरू झालं होतं एक अनोखं सत्तानाट्य, एक प्रकारचं कुटील राजकारण. आणि मित्रो, याची सुरुवात झाली होती ऑपरेशन लोटसपासून आणि याचं सगळ्यात मोठं विपन होतं ईडीची नोटीस. एकनाथ शिंदेसहित शिवसेनेच्या अनेक नेत्यांना ईडीच्या नोटिसा जायला सुरुवात झाली आणि त्यामुळेच शिवसेनेमध्ये एक गटबाजीला सुरुवात झाली आणि अचानक शिवसेनेचा एक गट जवळपास चाळीस आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे सुरत मार्गे गुवाहाटीला जाऊन पोहोचले. उद्धव साहेबांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि पुढे आपणा सर्वांना माहिती आहे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालचं सरकार स्थापन झालं. या सरकारमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी काही लागली नाही, त्यांना उपमुख्यमंत्रीपदावर समाधान मानावं लागलं. कुठेतरी त्यांच्या हायकमांडने त्यांना थांबण्याचा इशारा केला होता, थांबण्याची सक्त ताकीद दिली होती. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या पार्लमेंटरी इलेक्शनमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला तेवीसपैकी फक्त नऊ जागा जिंकता आल्या. ही गोष्ट भारतीय जनता पक्षासाठी पराभवासारखीच होती आणि त्यामुळे सुद्धा देवेंद्र फडणवीस प्रचंड नाराज होते. मित्रो, सध्या होत असलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी मात्र फडणवीसांनी प्रचंड कंबर कसली आहे. पूर्ण ताकदीने ते प्रचारात उतरलेत आणि यावेळेस भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळतील अशी शक्यता वर्तवली जाते. भारतीय जनता पक्षाच्या जागा आणि त्यांच्या सहयोगी पक्षांच्या जागा मिळून जर महायुतीचं सरकार आलंच तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून दिसतील असं शिक्कामोर्तबसुद्धा त्यांच्या वरिष्ठांनी केलं आहे. अमित शाह, नरेंद्र मोदी यांचासुद्धा कल जर भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यास देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवण्याकडेच असेल. मित्रो, एकंदरीतच महायुती आणि महाविकास आघाडी ह्या दोघांनाही महाराष्ट्राचं वातावरण पूरक दिसतंय. जर महायुतीचं सरकार आलं तर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री असणार आहेत हे जवळपास निश्चित आहे. म्हणजेच त्यांनी दोन हजार एकोणीस साली केलेली घोषणा आता दोन हजार चोवीस साली मात्र खरी ठरू शकते. देवेंद्र फडणवीस पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून येऊ शकतात. धन्यवाद.